नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy वर. मित्रांनो पहा, GMC Nagpur भरती असो, ग्रामसेवक भरती असो, पोलीस भरती असो की आरोग्यसेवक भरती असो, ह्या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये जो काही महत्त्वाचा सराव प्रश्नसंच विचारला जाईल आणि विचारला आहे, हे संपूर्ण आपण TCS IBPS पॅटर्ननुसार विचारलेली महत्त्वाची प्रश्न घेऊन आलेलो आहेत. तर मित्रांनो, या संपूर्ण माहितीची तुम्हाला PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, ती पिनअप करा आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न बघा काय आहे, स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळ नाव काय होते? बघा, हा प्रश्न TCS IBPS चा प्रश्न आहे, तर तुम्ही याला हलक्यात न घेता जोरात घ्या. लक्षात घ्या, याचं उत्तर जरी तुम्हाला येत असेल तर 4 ते 5 सेकंदात कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणे होणार आहे. तर बघा, स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळ नाव काय होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 मूळ शंकर तिवारी असं त्यांचं मूळ नाव होतं. तर स्वामी दयानंद सरस्वती हे कोणते आहे? आर्य समाजाची यांनी स्थापना केली होती. कोणाची? आर्य समाजाची स्थापना यांनी केली होती, एवढं लक्षात ठेवा. प्रश्न दुसरा पहा, 1857 ची घटना स्वातंत्र्य युद्ध नव्हते असे कोणी म्हटले आहे? पहा, 1857 ची ही घटना स्वातंत्र्य युद्ध नव्हते हे कोणी म्हटलं आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 NR फाटक यांनी म्हटले होते. लक्षात ठेवा, NR फाटक. प्रश्न क्रमांक 3 पहा, सन 1858च्या राणीच्या जाहीरनाम्यानुसार कोणत्या धोरणाचा अंत करण्यात आला होता? बघा, सन 1858च्या राणीच्या जाहीरनाम्यानुसार कोणत्या धोरणाचा अंत करण्यात आला होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 विस्तारवादी धोरणाचा अंत करण्यात आला होता. प्रश्न चौथा आहे, कोसबाडच्या टेकडीवरून हे आत्मवृत्त खालीलपैकी कोणी लिहिले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 अनुताई वाघ यांनी लिहिले आहे. लक्षात ठेवा, अनुताई वाघ याचे योग्य उत्तर असेल. प्रश्न पाचवा आहे, जमीन हा विषय डॅश या सूचीमध्ये येत असतो. बघा, जमीन हा विषय कोणत्या सूचीमध्ये येत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राज्य सूचीमध्ये हा विषय येत असतो. प्रश्न सहावा आहे, पहिली बस रिकामी जागा ते रिकामी जागा या शहरादरम्यान धावली आहे. कुठे? हे महाराष्ट्रामध्ये. लक्षात घ्या, महाराष्ट्रात पहिली बस रिकामी जागा ते रिकामी जागा या शहरादरम्यान धावली आहे. आणि याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 पुणे ते अहमदनगर या मार्गावर पहिली ST Lalpari धावली आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे पहा, खालीलपैकी डॅश ही युक्रेनची राजधानी आहे. खालीलपैकी डॅश ही युक्रेनची राजधानी आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 क्यू हे युक्रेनची राजधानी आहे. प्रश्न आठवा आहे, विल्सन डॅम हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पहा, प्रश्न महत्वाचा आहे, विल्सन डॅम हे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 अहमदनगर या जिल्ह्यामध्ये विल्सन डॅम धरण आहे. प्रश्न नववा पहा, डॅश यास भारतीय वृत्तपत्र स्वातंत्र्याचा उद्गाता म्हणत असतात. बघा, प्रश्न महत्वाचा आहे, डॅश यांना भारतीय स्वतंत्र वृत्तपत्रांचा उद्गाता म्हणत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 चार्ल्स मेटकॉफ यांना भारतीय वृत्तपत्र स्वातंत्र्याचा उद्गाता म्हणत असतात. प्रश्न 10वा आहे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्राबाहेर भव्य मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्राबाहेर भव्य मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर जरी तुम्हाला आलं असेल तर पटकन 4 ते 5 सेकंदामध्ये आपल्याला कमेंटमध्ये उत्तर द्यायचे आहे, जेणेकरून आपला रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणात होणार आहे. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 श्री शैलम या ठिकाणी आहे. प्रश्न 11वा पहा, अप्पर जिल्हा दंडाधिकारी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा, अप्पर जिल्हा दंडाधिकारी म्हणून कोणाला ओळखले जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 उपविभागीय अधिकारी याला अप्पर जिल्हा दंडाधिकारी म्हणून ओळखलं जातं. प्रश्न 12वा पहा, डॅश या महाराष्ट्रीय संतांच्या अभंगांच्या रचनांचा समावेश शीख बांधवांच्या धर्मग्रंथामध्ये केलेला आहे. पहा, महाराष्ट्रातील असे जे काही संत आहेत त्या संतांच्या अभंगाचा समावेश शीख बांधवांच्या धर्मग्रंथामध्ये आढळत असतो. त्यांचं नाव आहे ऑप्शन क्रमांक 3 संत नामदेव महाराजांचे अभंग आपल्याला शीख धर्मांच्या धर्मग्रंथामध्ये आढळत असतो. प्रश्न क्रमांक 13 पहा, राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव काय होतं? राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव काय होतं? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 गोविंदाग्रज हे यांचं टोपण नाव आहे. बघा, गोविंदाग्रज बरोबर यांना बाळक राम सुद्धा म्हटलं जातं. हा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, बाळक राम सुद्धा यांना म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 14 पहा, पडघवली या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पहा, पडघवली या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 गोनी दांडेकर हे पडघवली या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न 15वा पहा, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 जिनिव्हा या ठिकाणी जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय आहे. यालाच WTO म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन सुद्धा म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 16 आहे, बंगालच्या उपसागरात कोणत्या बेटांचा समूह आहे? बघा, बंगालच्या उपसागरामध्ये खालीलपैकी कोणत्या बेटांचा समूह आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 अंदमान निकोबार या बेटांचा समूह आहे. प्रश्न क्रमांक 17 पहा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 परभणी जिल्ह्यामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 18 पहा, संसदेत नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत करण्यात आला? बघा, संसदेमध्ये नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत करण्यात आला? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 1955 साली संमत करण्यात आला. प्रश्न क्रमांक 19 पहा, भारतातील मध्यवर्ती स्थान दर्शविणारे 0 माईल हे कोणत्या शहरात आहे? बघा, 0 माईल कोणत्या शहरात आहे भारताचे मध्यवर्ती स्थान दर्शवणारे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे.
प्रश्न 20 पहा, जागतिक ग्राहक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक ग्राहक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 15 मार्च या दिवशी साजरा केला जात असतो. प्रश्न 21वा आहे पहा, केंद्रीय सागरी मत्स्य संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे? पहा, केंद्रीय सागरी मत्स्य संशोधन संस्था कोठे स्थापन करण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 बंगलोर या ठिकाणी केंद्रीय सागरी मत्स्य संशोधन संस्था स्थापन करण्यात आलेली आहे. प्रश्न 22वा पहा, क्षेत्रफळानुसार जगात भारताचा कितवा क्रमांक लागत असतो? बघा, क्षेत्रफळानुसार जगात भारताचा कितवा क्रमांक लागत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 सातवा क्रमांक हा भारताचा लागत असतो. प्रश्न 23वा आहे, रबराचे सर्वाधिक लागवड डॅश या राज्यात होत असते. बघा, रबराचे सर्वाधिक उत्पादन डॅश या राज्यामध्ये होत असते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 केरळ या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. केरळला जास्तीत जास्त प्रमाणात नारळ पण आपल्याला पाहायला मिळणार आहे, मसाले सुद्धा पाहायला मिळणार आहे, लक्षात ठेवा मसाले. त्यानंतरचा प्रश्न पहा 24वा, महाराष्ट्रातील डॅश ही सर्वात लांब नदी आहे. महाराष्ट्रातील डॅश ही सर्वात लांब नदी आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. महाराष्ट्रात तिची लांबी 668 किलोमीटर आहे, लक्षात ठेवा. प्रश्न 25वा आहे, वेरूळ येथील कैलास मंदिर कोणत्या राष्ट्रकूट घराण्याने राजाने बांधलेले आहे? पहा, वेरूळ येथील कैलास मंदिर कोणत्या राष्ट्रकूट राजाने बांधले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 कृष्ण पहिला या राष्ट्रकूट राजाने बांधलेले आहे. तर मित्रांनो, प्रश्न कसे वाटले, व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इकडे जॉईन करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, टेलिग्राम जॉईन करा, इंस्टाग्राम जॉईन करा, फेसबुक जॉईन करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो.